गुरु लाभला साथी तर भवसागर हा तरू.
गुरु उभा पाठीशी तर भव भय चिंता हरू.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अप्रतिम अशी माहिती घेऊन आली आहे. बघा, आपल्याला रोज नित्यसेवेत 11 माळी जप करायचे असतात, सारामृत वाचायचं असतं आणि तारक मंत्र म्हणायचं असतं. पण तारक मंत्र म्हणताना तुम्ही फक्त एक छोटीशी गोष्ट केली ना की ती छोटीशी गोष्ट तुमच्या दिवसभरातलं काय, तुमच्या महिन्याभरातलं काय, तुमच्या वर्षभरातलं काय, तुमच्या आयुष्यातलं सगळं बदल घडवून टाकेल. आणि त्या बदल्यात तुम्हाला एक छोटीशी ॲडिशनल एक गोष्ट करायची आहे. ती ॲडिशनल गोष्ट तुम्हाला काय करायची आहे ती मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, जेव्हा कधी आपण नित्यसेवा करतो, तेव्हा आपण काय करतो की अरे पटापटा चला, माझी सगळी कामं झाली, मला आता नित्यसेवामध्ये मला सारामृत वाचायचं आहे, मला 11 माळी जप करायचं आहे, मला तारक मंत्र म्हणायचं आहे, त्यामुळे पटपट पटपट आपण करतो, ते आवरतो, मग आपण आपलं काम करतो, परत आपल्या कामाला जातो. मला सांगा, भावनेने होतं का ते? नाही होत. करायचं आहे म्हणून ते होतं. पटपट पटपट करतो आणि निघून जातो. अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा नाही करायची. तुम्हाला ही सेवा करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की ती सेवा तुमचं मन त्यामध्ये ओतून तुम्हाला ती गोष्ट की ती भावना तुम्हाला दाखवायची की हो, मी आता हे मी ही जी सेवा करते ही मला स्वामींना समर्पित करायची आहे. त्यांना मला त्यांच्यासमोर बसून माझं सगळं दिवस रात्रच्या सगळ्या गोष्टी आहेत, माझ्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टी घडामोडी आहेत, मला त्यांना सांगायच्या आहेत. अशामुळे तुम्हाला त्या गोष्टी करायच्या आहेत. बरं, हे करताना तुम्हाला एकाग्रता महत्त्वाची आहे, कॉन्सन्ट्रेशन तुमचं खूप महत्त्वाचं आहे की ते तिथेच पटकिनी संपवायचं आहे, 12पर्यंत पोथी संपवायची आणि मग मला दुसरं काम करायचं आहे, असं करू नका. अशाने होणार, करूनही उपयोग नाही आणि काही फायदा नाही. आता करताना काय करायचं तुम्हाला रोज लक्षात ठेवा. तुम्हाला ना एक पेलाभर पाणी घ्या, मोठं पेलाभर पाणी घ्या. ते पाणी मी पेलाभर घेतलं, सकाळी तुम्ही सेवा करता, संध्याकाळी करता, जेव्हा कधी करता, तो पेलाभर पाणी घ्या, त्यावर झाकण ठेवा आणि ते झाकण ते ठेवल्यानंतर जे काही तुम्ही तारक मंत्र 11 वेळा म्हणता, जे काही तुम्ही माळ 11 माळी जप करता, जे काही तुम्ही सारामृत वाचता, 14वा अध्याय 18वा अध्याय जे काही वाचता, ह्या सगळ्या सेवा करताना जे काही तुम्ही उच्चारता ते मोठ्याने उच्चारा. म्हणजे ते उच्चार जे आहे त्याचे जे व्हायब्रेशन्स जे आहे ते त्या पाण्यात उतरतील, त्या पाण्यात उतरतील. आणि तुम्हाला सांगू, जेव्हा आपण कुठलीही अशा ज्या धार्मिक गोष्टीमध्ये, आध्यात्मिक गोष्टीमध्ये अशा काही हे करताना तुम्ही बघितलं असेल की तांब्या भरून पाणी ठेवत असतात आणि मग ते सगळ्यांना तीर्थ म्हणून का देतात, पाणी का देतात मला सांगा? का तर त्यामध्ये त्या सगळ्या व्हायब्रेशन्स, गुड व्हायब्रेशन्स सगळ्या त्यामध्ये गेलेल्या असतात आणि ते पाणी आपल्याला थोडंसं वेगळंच लागतं, हो की नाही? साधं पाणी आणि त्या पाणीमध्ये फरक असतो की नाही? तर तुम्हाला त्यामध्ये तुळशीपत्र तुम्ही टाकू शकता. एखादं तुळशीपत्र असेल तर ते तुळशीपत्र टाकून तुम्ही त्या सेवेला बसू शकता. सेवेला बसताना आणि जेव्हा सगळी तुमची सेवा झाली, म्हणजे तुमची काय आरती असेल, ज्या काही गोष्टी असेल, सगळं तारक मंत्र म्हणून झालं, माळ झाली, सारामृत झालं, अध्याय झाले, सगळं झालं. आता तुम्ही जेव्हा तिथनं उठणार, तुमच्या आसनापासनं उठणार, तेव्हा ते पाणी घ्यायचंय, त्या पाणीमध्ये 2 मिनिटं बघायचंय, स्वामींना असं तुम्हाला तुमच्या ह्याच्यात विजनमध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे प्रार्थना करायची की हे पाणी मी आता पिणार आहे, माझ्या सगळ्या घरातल्यांना देणार आहे, तर सगळ्यांचं ह्याच्याने भलं होऊ दे आणि सगळ्यांच्यात पॉझिटिव्हिटी येऊ दे. अशा पद्धतीने तुम्हाला सर्वांना घरात जे काही वाईट व्यक्ती असतील, जे कोणी असतील, त्यांना सर्वांना हे तीर्थ म्हणून द्यायचं आहे आणि स्वतःही ते ग्रहण करायचं आहे. हे केल्याने आपल्या आजूबाजूला ज्या काही निगेटिव्हिटी असतात, ज्यामुळे आपल्याला आजूबाजूला ज्या काही गोष्टींचा त्रास होतो, त्या सगळ्या बंद होतात, त्या सगळ्या स्टॉप होतात. कारण हे पाणी खूप प्रभावी झालेलं असतं आणि ह्या प्रभावी पाण्याने आपल्या मागच्या ज्या चिडचिडपणा, नकारात्मकता, खूप वेगळ्या ज्या वेव्ज असतात त्या तिथेच स्टॉप होतात आणि त्यातनं लगेच तुमच्या वागण्यात, बोलण्यात सगळ्यामध्ये फरक जाणवतो. मला सांगा, जेव्हा आपण मंदिरात जातो, एखाद्या समजा चिडचिड करता तुम्ही एखाद्या मंदिरात गेले, तिथे गेले की प्रसन्न वाटतं की नाही, आणि त्यातल्या त्यात लगेच तीर्थ घेतलं की अजून छान वाटतं, असं वाटतं अरे वा किती छान पाणी पिलं, ते तीर्थ ग्रहण करतात, मग तुम्ही ते दुधाचं तीर्थ ग्रहण करतात. अशा पद्धतीने तुम्हाला अजून तिथे फील छान होतं, अजून छान वाटतं, तुमच्या बॉडीमध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होते. त्यामुळे कधीही नित्यसेवा करताना त्यामधली तारक मंत्राचे जे पाणी तयार होतं ना, तारक मंत्राचे जे बोल आहेत, म्हणून त्याला तारक मंत्र म्हणतात. तारक मंत्रातले जे जे शब्द आहेत ते इतके प्रभावी शब्द आहेत ना, सगळेच श्री स्वामी समर्थ हा मंत्रसुद्धा इतका प्रभावी आहे. त्याचनंतर तारक मंत्रातले एक एक शब्दसुद्धा इतके प्रभावी आहे. त्या पाण्यात जेव्हा त्या शब्दांचे व्हायब्रेशन जातात, ते पाणी अप्रतिम इतकं महत्त्वाचं होऊन जातं ना की त्यातला थेंबसुद्धा वाया नाही गेला पाहिजे. अशा पद्धतीने हे पाणी रोज नित्यसेवा करताना देवपूजा झाली की ते पाणी भरून ठेवा, तुमची नित्यसेवा करा आणि मग ते पाणी लगेच ग्रहण करा. मग तो आल्यावर त्याला देईल तसं ठेवायचं नाही. आल्यावर लागलंच तर तुम्ही संध्याकाळी वेगळी सेवा करा, मग द्या. ते पाणी तसं ठेवायचं नाही. नंतर मग ते कोणाच्या हाताने ओतल्या गेलं, काही झालं, तसं चालणार नाही. लगेचच्या लगेच जे कोणी व्यक्ती घरात अवेलेबल असतील त्याच्यानुसार ते संपून टाका. कोणी नाही आहे तुम्ही स्वतः सगळं ग्रहण करा, कारण तुम्ही काय करताय, कोणासाठी करताय, तुमच्या घरच्यांसाठीच करताय, त्यामुळे काही एक हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही पण ते घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर ह्या पद्धतीने इतक्या प्रभावी तीर्थाचा तुम्हाला स्वतःला काय, तुमच्या घरच्यांना काय, सगळ्या गोष्टीचा इतका पॉझिटिव्ह रिझल्ट दिसून येईल ना की तुम्ही स्वतः म्हणाल की कसा एवढा बदल झाला, कशा एवढ्या गोष्टी झाला. मी तुम्हाला सांगते, कुठेही पैसे अडकून की काय हे, की काय होतंय, कसं होतंय, किंवा जन्मपत्रिका दाखवून किंवा काही गोष्टी होऊन कुठल्याच गोष्टी होत नाही. पण एकदा विश्वास ठेवला ना की थोडा वेळ लागतो, पण ती गोष्ट पॉझिटिव्हिटीने तुम्हाला चांगल्या रीतीने मिळत असते. त्यामुळे थोडा विश्वास ठेवा, दृढ इच्छा ठेवा की मला मिळणार आहे. भावना तुमची सटीक ठेवा, अशी ठेवा की नाही मला ती गोष्ट मिळणार आहे, भले 2 दिवस उशिरा का असू दे, पण मला ती प्रॉपर बनवलेली आखीव रेखीवच मिळणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला त्याचा विचार करायचा आहे आणि मगच ती गोष्ट तुम्हाला घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही गोष्ट रोजच्या रोज करा, पॉझिटिव्ह रिझल्ट्स नक्कीच मिळतील. तर चला, आजचा व्हिडिओ एवढाच. भेटूया परत अजून एका अशाच छानशा माहितीमध्ये छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. श्री स्वामी समर्थ.